तर अशा प्रकारे हे आपल्या महाराजांचं स्मारक आहे. हे शिवजयंतीला इथं यात्रा भरते या किल्ल्यावरती. शिवजयंतीला खूप मोठी यात्रा भरते आणि अक्षय तृतीयाच्या एक दिवस आधी इथे पट्ट्याई देवीची यात्रा भरते. 22 नोव्हेंबर 1679 या कालखंडामध्ये शिवाजी महाराज पट्टा किल्ला या ठिकाणी आले आणि इथं त्यांनी 33 दिवस या किल्ल्यावरती वास्तव्य केलं. त्यामुळे पट्टा किल्ल्याला विश्रामगड हे नाव देण्यात आले. काही माहितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज विश्रामगड किल्ल्यावरती 15 दिवस राहिले अशी पण माहिती मिळते. 15 दिवस राहिले की 33 दिवस राहिले हे दोघं नेमकी कन्फ्यूज आहे. पण कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा, तुम्हाला माहिती जर भेटली असेल तर तुम्ही नक्की सांगा शिवाजी महाराजांचं वास्तव्य किती दिवसाचं आहे. जवळपास 33 दिवसांचं वास्तव्य विश्रामगडावरती केलेलं आहे, म्हणून पट्टा किल्ल्याला विश्रामगड असे नामकरण देण्यात आलेले आहे.